नमस्कार, मी संतोष कालापहाड. एक छोटीशी आणि सुंदर अशी कथा. एक राजा, राजाच्या दरबारामध्ये अगदीच जसे असतात तसे प्रधान, अष्टप्रधान, सैन्य, सगळं सगळं आणि त्या राज्याचा राजगुरू. त्या राज्याच्या राजगुरूला अत्यंत मान. जेव्हाही राजगुरू प्रवेश करते होत त्यावेळेला राजा उठून उभा राहत असे, त्यांचं दर्शन घेत असे आणि मग पुन्हा सिंहासनावरती जाऊन बसत असे. एक दिवस राजाने आपल्या गुरूंना प्रश्न विचारला की गुरुजी, मला एक गोष्ट सांगा की माणसाचं ज्ञान श्रेष्ठ आहे की माणसाचं आचरण श्रेष्ठ आहे? गुरुजी म्हणाले, ठीक आहे, काही वेळ दे, मी तुला या प्रश्नाचं उत्तर देतो. तो दिवस गेला आणि गुरुजी रात्रीच्या वेळी गुपचूप आपल्या कुटीतनं बाहेर पडून खजिन्याच्या रूमकडे किंवा खजिन्याच्या खोलीकडे जायला निघाले. राजगुरू असल्यामुळे शिपायांनी त्यांना अडवलं नाही, पण शिपायांनी लक्ष ठेवलं की गुरु नक्की काय करतात. गुरुजींनी जाऊन दोन मोती त्या खजिन्यातनं उचलले, आपल्या पिशवीमध्ये टाकले, आपल्या झोळीमध्ये टाकले आणि गुरुजी त्या ठिकाणावरनं निघून गेले. दुसऱ्याही दिवशी तसंच झालं, तिसऱ्याही दिवशी तसंच झालं. या शिपायांनी ही गोष्ट राजाच्या नजरेला आणून दिली की असं असं होतंय, गुरुजी मोती चोरतायत. असं संपूर्ण आठवडाभर चाललं आणि त्यानंतर गुरुजी ज्या वेळेला राजदरबारामध्ये आले त्यावेळेला राजा काही उठला नाही, दर्शन काही घेतलं नाही. पण कोणाची बोलण्याची हिंमत नसल्यामुळे राजानेच विचारलं की गुरुजी, आपण रात्रीच्या वेळी मोती चोरलेत? ते म्हणाले, हो चोरलेत, हे घे तुझे मोती. त्यावेळेला राजा प्रश्न पडला की यांना मागे द्यायचेच होते तर यांनी चोरलेच कशाला, आणि जर लागत होते तर मला सांगितलं असतं तर मी त्यांच्या पायावरती ढीग टाकला असता, त्या पायावरती भरपूर असे मोती त्यांच्या वाहिले असते. त्यावेळेला गुरुजी त्यांना म्हणतात की हेच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे राजा, की मी माणूस तोच होतो, ज्ञानही माझ्याकडे तेच होतं, पण माझं आचरण बदललं, मी चोरी केली हे तुला संशय आला आणि तू उठून माझ्या दर्शनाला आला नाहीस, तू उठून माझं दर्शन घेतलं नाहीस. म्हणून तुम्ही किती ज्ञानी आहात हे महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही किती हुशार आहात हे महत्त्वाचं नाही आहे, तुमचं आचरणही फार महत्त्वाचं आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. धन्यवाद.